आत्ता आमचे डेलिगेशन जे दोन आणि बाकीचे आमच्या महाजन सगळे आम्ही वच पी आय मेळ जे तुम्ही सांन केल्यात पण तो आम्ही आता भित वरून दिल त्याचेकडे त्या संदर्भात आमचं ऍडवोकेट जो नावेल नावेलकर बाप तुम्हाला भितर पी आन पण किती सांगले पण तो सविस्तर माहिती दिला आम्ही किती केलं आम्ही आता आमचे डेलिगेशन जे पाच जणांचे भिरून गेले कंप्लेन दिवस कंप्लेन आम्ही दिली त्याप्रमाणे आमका आश्वासन मे की आम्ही ते अरेस्ट करता म्हणून आमचे आमचे आम एम एल ए बिचोले आणि मय मतदारसंघाचे त्यांच्यांनी त्यांना सांगले पी आय की जाता तिले बेगीन त्या अरेस्ट करून हाडा म्हणून पण परिस्थिती अशी आहे की ते ऑलरेडी कुकळे ह्याचे अरेस्ट केले असा त्याला लागून ते, ते आता सध्या तरी आता हाडूक शकना की थंड अंडर अरेस्ट हा पण पी आय पी आयन दिला की आपण फाल्याच्या फाल्या किंवा आताचे आता तरी रजिस्टर आता जातली कंप्लेन एफ आय आर पण जाता तितले बेगीन आपण त्यारेस्ट थंच्या हा त्या रिमांडाचे हा घेतलं का आणि सांगतले की हा अरेस्ट म्हणून थंच्या सांगून हा हाटले ते बीन कोर्टाकडे असा मागे कोर्ट डिसईड करतो कित्याक मधी जर त्याने बेलीक घातले आता परिस्थिती अशी असा ती बायल इतकी हुशार असा की ताण किती केला की के आपण बरे निला। निला। तेका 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 ना म्हणून हॉस्पिटल निधला वंचून आणि हॉस्पिटलात निधल्या कारणान त्या थं त्या कस्टडीन पोलिसांच्या असा त्या पोलीस स्टेशनाव त्या आमच्या हा घेतले ह्या कस्टडीन बिचोले घेतले पण थंय आणि एक परिस्थिती निर्माण जाते जर बेल एप्लिकेशन थंय जर घालीत ताण जर बेल एप्लिकेशन लागून कोर्ट डिसाइड करतलो की त्याला बेल दिवपाची काय डायरेक्ट धाडपाची कितें तें पण थंय बेल पडटलें आमकां पी आय एन एशुरंस आणि गॅरंटी दिला आपण थंयच्यान हांगा धरून हाडटा म्हणजे हाडटा आमच्या फुड्यान आणि ती फक्त पी आय आता डायरेक्ट करू शकना फक्त एकच परिस्थिती अशी असा की ते सध्या त्या कस्टडीन असा आणि बेल एप्लिकेशन घाला तर पीआय दोगूय पी आय पळय त्यांच्या आता भायर हे वतलें की ते डायरेक्ट हाडूं शकना सो खंयच्याय परिस्थितीत त्याला हांगा हाडटा म्हणून हाडटा ही गॅरंटी दिली आणि जे आमी आम्ही जे निदर्शन करतले ते आमचे सविस्तरपणे सुशेगा शांत रितीन जाय पण आमच्या मनाची जी खळबळ आसा ती आम्ही त्यांना कळूक सध्या प्रत्येक बायलेक प्रत्येक अशी जी फालतू बायल जी असा पळय त्या कळपाक जाय की तुम्ही कोणाबद्दल पर्सनली उलया काय आमकां ना पण जे देवीचो ज प्रश्न येता किंवा आमच्या भावनात्मक ह्याच्या जी विटंबना जाता त्या टायमार आम्ही कोण वगी रावचे ना ही परिस्थिती आहे जी उलयता पळय ती बायल ही बायल कित्याक उलयता की आम्ही हे लोक आम्ही सगळे पळयता ह्याच्या पुढे असले अश्लील व्हिडिओ ते केले सर्क्युलेट केले भाषा जी वापरलेली त्यांनी ती अश्लील भाषा वापरलेली प्रत्येक बायलेक जी बायल ऐकतली पळ त्या बायलेचे चरित्र हे उद्वस्त करून उडतली असले बे शब्द वापरलेले असा आणि ती बायल आज आमच्या देवीबद्दल अशी टीका करता आमच्या दोंडाबद्दल टीका करता तिका लायकी कोणी दिली ही करत आम्ही दोन आम्ही दोन जाऊन वेल्या आम्ही मणीस असा आमचे रगत जा कॅरेक्टर ना लायकी ना ती आज किती उलयता आणि आम्ही किती आयकून राहतात ओगी ही अशे नाही असे राहू देना ओगी आज आम्ही हा उगी रवात आणि कोण भाला उलतो आम्ही कंप्लेन दिवून मापसाप कंप्लेन दिन आयला की एका चलयेन अठरा वर्षा कंप्लीट झाले चल हर आमच्या देवाच्या नावाची घाण केली म्हणून ही कंप्लेन दिन आम्ही येतात थं असा आमकां थं सांगले गेले पी आयन सांगले गेले मापशाच्या की ते मायनर असा आम्ही डॉक्युमेंट फुड्यान पळलो डॉक्युमेंटार एप्रिल दोन हजार स तेी बर्थ डेट असा तेका अठरा वर्षा एक म्हयनो कंप्लीट आसा तरी पण सांगले ते मायनर असा म्हणून कळं ओगी राहले किया कारवाई जी फुले म्हणून पण सध्या ती कारवाई जाऊच्या पहिली हा ते आमच्या नावाची घाण केलीच या चलये हे देवाच्या बद्दल हे सोपता थं असा हे कोण येत्या नवी बांधा श्रेया धारगळकर म्हणून जे आमच्या देवाचे बद्दल जे अक्क शब्द वापरला पण ते एकदम लाचनास्पद असा आणि आमची तरी लायकी ना की बाबा आम्ही ते आयकून वगी रावतले म्हणून कियाक स्वतःचे जे येता पळय ते वगी रावूंक शकना आणि हे देव आता कसेच उगी राहचे ना तुमकां सगळ्यांना सांगता की आम्ही जे भावकतेन हांगासर रावल्या ते आम्ही वगी राहू ना हासर आमच्या मनात तळमळ असा आमकां जाल्ली जाय की ही बैल हांगासर आमच्या फुड्यान येऊन किंवा देवा फुड्यान चूक मागू जाईल आम्ही आमचे कितें असा पळय प्रत्येक जाणाच्या मनात काळजान उजो पेटला माझ्या पेटला आणि उजो जो पेटला पळय तो कसोय पेटव फायदो ना ही बैल

आमी म्हापसा गेले तिच्या फाटल्यान कोणातरी हात असा कारण ह्यो गजाली फाटोफाट करता पण कोण तरी हात असा हे षडयंत्र मोठे रस्ता म्हापसा आम्ही गेल्ले आमकां खबर असा म्हापसा एफआय रजिस्टर आमकां कितले त्रास जाले ते कळ्ळे न्ही आमचे एम एल ए बी आमकां पळय आमचो मयेचो आमदार आसा तेंच्या इतलो सपोर्ट केलो सगळे गेले ताका लागून आमी एफआयआर ते रजिस्टर करून पावले तशेंच आयज आमी येना फुडें जे कार्य करपाक जे आमका हातभार लागला जे कार्य आमचे सिद्धीन ताबडतोब झाला हा बिचोले पहिले असले जे म्हापाल त्यांच्या पहिला असले आज वचना फुले पीआय कडे अश्युरंस की आपण एफआय रजिस्टर करता अरेस्ट करता म्हणून ताबडतोब त्यांना हा की हे जे आमदार असा बिचोले आमदार असा मयेचे आमदार असा त्यांनी आता याच्या बायलेची बैलेची अशी चलता पण आम्हाला त्यांच्यानीशुरंस दिवस हातभार लातले आणि ते बैलेक हासर फुड्यान हाडून चूक मागून ते ना आज तुम्ही जर आताच पहिल्यात आमच्या ऍडवोकेट नवेकरांगला तसे सगळ्यात पहिली तुमच्या सगळ्या लोकांच्या भावना जे असतात तेच भावना आमच्या असा आमक तितलेच दुखता म्हणून तर आज आम्ही हांगा आयल्ले असा आणि ताणी जो मांडला की तिका अरेस्ट त्याच मताचे पण आताच जसे त्यांनी सांगले ऑलरेडी ती पोलीस कस्टडीत असा आणि ऑलरेडी मला दिसतं ती मेडिकल ग्राउंडाच्या आता हॉस्पिटलान गेला सो so, आम्ही आमच्या पी आय रिक्वेस्ट सांगला स्ट्रिक्टली त्या सांगलं दोघांनी हायन आणि प्रेमेंद्र सांगलं मयेच्या आमदारां तिका अरेस्ट केली जात असा हे तर एक गोष्ट किया पहिली लोकांना सगळ्यांक सांगता मिडिया मार्फत असे जे हल्ली हे लोक जे कोणाच्या धर्मचे हे करता हे लोकांनी किती बेस्ट उलोव आणि किती उलयले आम्ही घेवचेय ना आज घेवचें आज, आज आम्ही ना कित्याक आज जर कोणी एकट्यान आमचे तिथे भावनी घे असा वता आमच्या देवळान वता खिच्या लयराई मातेच्या खिच्या देवळान जर वता आमची भावना असा तिथं आणि आमच्या भावना कशाच दुखोक दे। देऊचे ना सो त्याबद्दल आम्ही तुमच्या बरोबर आसात आम्ही ही गोष्ट कन्सिस्टंटली फॉलो करतले आणि आम्ही पळतले की हे बायले खरीच अरेस्ट जाय फक्त तुमचा लोकांचा सपोर्ट जात तुमचा लोकांचा सपोर्ट सदांच रावतलो या अपेक्षा धरता सीआय ऑलरेडी आम्ही इन्फॉर्म केले असा आम्ही काय आमच्या इन्फॉर्म करतले मुख्यमंत्री आउट ऑफ स्टेशन असा पण आम्ही इन्फॉर्म करतले किंवा बिचोली तालुका काय आम्ही बरोबर घेतात आमच्याबरोबर आमचं मयेचो आमदार असा आणि तो हा सपोर्ट करतात बलेनच्या संबंध गोमंतकीय भावना दुखोव प्रयत्न केला असा आज आमच्या जे नगरा देवीचे भक्तगण सगळे जे असतात ते सगळे दुखावलेले असतात आणि ही जी सामाजिक सलोखो बिघडप जो प्रयत्न करता हे बायलेक हून जे किती तडीपार करिजन आमच्या सगळ्यांच्या समक्ष ज्ले असा या डिसिजनाला आम्ही सगळे दोघू जण समर्थन दि आज सरकारी दरबारी ह्या बर जितली कठोर कारवाई जरपूक त्याच्या फाटसून आम्ही घरी असतो आज गोयात जे इतले बरे वातावरण असा हे वातावरण बिघडप अशो बायलो बो आज पुढे चाललेलो असतात आणि ह्या असल्या राजकारणात राहून आपला धंदो करतात या बायलांक नो तडीपार हे करूकूच जाय आणि हे जे एनजीओ या नाव कर, हे बिझनेस जे चललेले आहात हे स्टॉप जाय जवळपास कोणी ह्यांना एनजीओ म्हणून परमिशन बिन दिला नू ते आम्ही सोडून काढतले आणि संबंध जनते फाटून आम्ही राहतले कठोर या कारवाई हेच्या जायसर या फारसून राहतले विषय जर तसा विधानसभेन घेऊ पडलो एनजीओ कसं जाय एनजीओचे काम किती असता समाजात सुधारपाचे काम असता पण आज बायलो आपल्या ऍक्सोशन चाललेले असा म्हणजे शोषण चाललेले आहे जनतेचे बैलांचे धंदो करच आज पण हे खरी स्टॉप जाय आणि जो टर्म आह एनजीओ म्हणून जो टर्म आहोत तो तो बदलपे आम्ही पुढे हचेबी धोरणात धरतले त्यांचे जे व्हिडिओ असा त्यांचे व्हिडिओ हा जो जो बुरशे बुरशे जे गाळी होता आणि बुरशे बुरशे त्यांचे जे उलाव असा ते आमची फुडली पिढी आमचे जे स्टुडंट असा भुरगे असा ते ह्या ह्या व्हिडिओनसून त्या माध्यमातून हे शिक्षण शिकतात आणि ते शिकलेले आमकां नाका ते असल्या जर आळ घालूंक ना बी फुडें फ्युचर असो भुरग्यांचो बी पिड्यार करतली

फाला मात साडे अकरा सगळे मापसा सांगता सगळे ऐकून एक गोष्ट पहिली सांगतली माती ऐकून घ्या आम्ही जी कंप्लेंट दिली मापसा पोलीस स्टेशनचे थं आता मशीस पडून धाडला आम्हाला खबर असा किती केला तिच्याने आमका सांगले की ते मायनर असा जेएनएला धाडटा केस म्हणून सांगले रिपोर्ट धाडटा म्हणून सांगले हे फाटले षडयंत्र खूप मागणी असा हे जर जाय फाल्यां साडे अकरा आम्ही हे असे जमले पाहिजे तितल्याच पटी मापासा पोलिस वच त्यांळपी सांगता किती असा खबर असा आई जसे तुम्ही जे संख्येन उपस्थित झाले हास किंक आम्ही आमच्या आईच्या फोटी आयला किंवा लैराई मातेच्या फोटी